कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
आद्यस्वयंभू श्रीक्षेत्र सप्तशृंगीगड येथे लाखोंच्या संख्येनं पायी येणाऱ्या भाविक भक्तांच्या दिंडी, पालखी यात्रा आदी संबंधित विविध समिती मंडळांना श्री सप्तशृंगी निवासिनी देवी ट्रस्टच्या वतीनं दिल्या जाणाऱ्या विविध सेवा सुविधा, प्रशासकीय नियंत्रण तसेच आपत्ती व्यवस्थापन कायद्यातील तरतुदी अंतर्गत कायदा आणि सुव्यवस्था राखणं, भाविकांच्या गर्दीचं नियोजन, संभाव्य आपत्कालीन परिस्थितीचं योग्य प्रकारे नियंत्रण तसेच आवश्यक ते मदतकार्य प्रक्रियेसंबंधित निर्धारित पूर्तता करून उत्सव कालावधीत भाविक भक्तांना सुलभ आणि सुरक्षित नियोजन होण्याकामी नाशिक जिल्हा प्रशासनानं विश्वस्त संस्था श्री क्षेत्र सप्तशृंगीगड ग्रामपंचायत आणि नांदुरी ग्रामपंचायत यांसह जिल्हा प्रशासनाच्या विविध विभाग यांच्या सहभागातून आयोजित केलेल्या यात्रा नियोजन सभेत ठरल्याप्रमाणे गुगल फॉर्म प्रकारात ऑनलाईन नोंदणी कार्यान्वित केलेली असून सर्व दिंडी, पालखी यात्रा समिती मंडळांतर्गत येणाऱ्या भाविक भक्तांचं प्रातिनिधिक स्वरूपात अत्यावश्यक आणि अद्ययावत तपशील उपलब्ध करून त्यांच्या सेवा सुविधा, अनुषंगिक योग्य त्या समन्वय पूर्तता होण्याकामी चैत्रोत्सव दोन हजार पंचवीस दरम्यान सर्व पायी प्रकारात येणाऱ्या पायी दिंडी, पालखी समिती मंडळ यांना नोंदणी करणं बंधनकारक करण्यात आले. सदरची नोंदणी आणि प्रक्रिया ही प्रायोगिक तत्वावर सुरू करण्यात आली असून भविष्यकाळात अधिक प्रभावीपणे पायी येणाऱ्या भाविक भक्तांना यांना श्री क्षेत्र येथे अत्यावश्यक सुलभ दर्शन तसेच इतर अनुषंगिक सेवा सुविधा तसेच प्रवासादरम्यान जिल्हावार स्थानिक स्वराज्य संस्था अथवा महाराष्ट्र शासनामार्फत विशेष सेवा सुविधा कार्यान्वित करण्याकामी उपयुक्त ठरणार आहे. पर्यायी विश्वस्त संस्था आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीनं पायी येणाऱ्या भाविक भक्तांच्या दिंडी, पालखी यात्रा आदी संबंधित विविध समिती मंडळांना विनंती करण्यात येते की त्यांनी ऑनलाईन लिंकवर आपल्या नियोजित दिंडी, पालखी यात्रा आदी संबंधित समिती मंडळांची नोंदणी करून चैत्रोत्सव दोन हजार पंचवीस श्री क्षेत्र सप्तशृंगीगड येथील यात्रा नियोजन समिती आणि ट्रस्ट प्रशासन तसेच स्थानिक ग्रामपालिकेला योग्य ते सहकार्य देऊ करावे, असं आवाहन जिल्हा पोलीस, महसूल, स्थानिक स्वराज्य संस्था तसेच विश्वस्त संस्थेचे करण्यात आलं असल्याचं तपशील विश्वस्त संस्थेचे मुख्य व्यवस्थापक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी श्री सुदर्शन आनंदराव दहातोंडे यांनी माध्यमांना सादर केला आहे. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.